ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तपासी अंमलदार कुमार पोतदार यांना सेवेतून निलंबित करा. पेठ वडगाव पोलीस ठाण्यावर मातंग समाजाचा निषेध मोर्चा. वाठार येथील प्रकाश दबडे मारहाण प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल कुमार पोतदार यांना निलंबित करावे, सदर प्रकरणातील आरोपींना त्वरित अटक करावी अशी मागणी करीत आज बंडखोर सेना पक्षाच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव आवळे यांच्या नेतृत्वाखाली वडगाव पोलीस ठाण्यासमोर निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी आक्रमक घोषणांनी पोलीस ठाण्याचा परिसर दणाणून सोडला.
यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रुपालीताई वायदंडे यांनी आंदोलनास जाहीर पाठिंबा दिला. मागण्या येत्या 3 दिवसात पूर्ण न झाल्यास शनिवारी दिनांक 7 जून रोजी कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुख यांच्या कार्यालयाला घेराव घालण्याचा इशारा बंडखोर सेना पक्षाचे अध्यक्ष शिवाजीराव आवळे यांनी दिला आहे. निवेदन नूतन पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांनी स्वीकारलं. यावेळी पोतदार यांच्याबाबतचा अहवाल 24 तासात पाठवण्यात येईल असं आश्वासन त्यांनी दिलं. या आंदोलनात RPIच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा रुपालीताई वायदंडे, बंडखोर सेना पक्षाचे युवक प्रदेश अध्यक्ष अमोल भोसले, बंडखोर सेना पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष दयानंद आवळे, पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस सर्जेराव कार्वेकर, नागनाथ देसाई, शशिकांत वायदंडे, विजय लोखंडे, आलेश नांगरे, सुरेश आवळे, अभिषेक भंडारे, राहुल देडे, अजय साळवे, विशाल हेगडे, विशाल हेगडे, विनोद हेगडे, विशाल हेगडे, अनुज खुडे, प्रवीण तिवडे, दत्तात्रय भोसले, सचिन कांबळे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, पेठ वडगाव.